स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला असा व्लॉग घेऊन आलेली आहे. हा व्लॉग आहे सातारमधील सुरेखाताई मोरे यांच्या भजन क्लासचा आणि डॉक्टर माधवी जोग या सातारपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर राहतात. तिथे त्यांच्या घरी भजन क्लासची जून महिन्याची सुरुवात करतात ते, कारण मे महिन्यामध्ये सुट्टी असते. सगळ्यांना अकरापर्यंत बोलवलं तर सगळ्याजणी इथे हळूहळू यायला लागलेले आहेत आणि डॉक्टर माधवी जोग या सगळ्यांची आपुलकीने चौकशी करतायत, अगदी गळा भेट घेऊन. फ्रेश मूडमध्ये इथे काही ग्रुपचं फोटो काढणं सुरू आहे आणि मी तुम्हाला इथे जे भजन झालं त्याची क्षणचित्र दाखवणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, खूप खूप रंगत गेलंय भजन. चला तर मग.
आचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवीता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. महागणपती मनसा स्मरामि, महागणपती मनसा स्मरामि. ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा. ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा. ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, ताम्रफूल दुर्वांकुर याचा वरदा तुला, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा, पार्वतीचा पुत्र गजानन झाला आधी खरा, झाला आधी खरा, झाला आधी खरा. गणपती बाप्पा मोरया. प्रणाम करीतो तुला माऊली लोटांगण हे पायी, प्रणाम करीतो तुला माऊली लोटांगण हे पायी, करवीर नगरी पावन झाली तुझ्या कृपेने आई.
गजाननाचा गजर झाला, देवीचं स्तवन झालं आणि पुढे गवळणी वगैरे इतक्या सुंदर म्हटल्या आहेत आणि सादरीकरण अप्रतिम आहे. तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप न करता बघा.
उघडी फुगे बाई फुगडी उघडी तू गे बाई उघडी उघडी तू गे बाई उघडी निज ब्रह्म तू गे बाई परब्रह्म तू, निज ब्रह्म तू गे बाई परब्रह्म तू, उघडी तू गे बाई उघडी. पंढरपुरात या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग देवाचं लागत. गळामाळ शोभे आत्मरूप शांती, गळामाळ शोभे आत्मरूप शांती, भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती, भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती. टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो.
डॉक्टर माधवीताई जोग यांनी सातारपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनगाव येथे एक छान घर बांधलेलं आहे आणि तिथे त्या त्यांचा डॉक्टरी व्यवसाय करत होत्या, परंतु आता तो थोडा त्यांनी व्यवसाय कमी केलेला आहे. आणि हे भजन गावाम गावातल्या बायकांनासुद्धा त्या शिकवतात, स्वतः पेटी वाजवतात, तबला वाजवतात. तशीच त्यांची बहीणसुद्धा आपल्याला इथे तबल्यावर दिसत आहे. चला तर मग बघूया पुढची क्षणचित्र.
आपुलिया हिता तो धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, तयाचिया.
वारियाने कुंडल आले, वारियाने कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. वनस जंगली कंदळी लाटा, हाती घेऊन या गाराची पाटा. वनस जंगली कंदळी लाटा, हाती घेऊन या गाराची पाटा. वारियाने कुंडल आले, वारियाने कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले.
काय सांगू बाई याने लाज सोडली,
गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे राधे राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
राधे राधे राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
राधे राधे राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
यमुनेच्या तीरी ग, हा वाटत गोपाळ काला राधे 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 राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
गाडी माळे ग, विठूवाला ग,
गरी माळे ग,
विठूवाला ग, नको लागूया कृष्णाच्या नादा राधे. हे राधे,
तुला पुसत घोंगडीवाला.
हे राधे राधे राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
हे राधे राधे राधे
तुला पुसत घोंगडीवाला.
घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडी कांबळीवाला रे. ए राधे, तुला पुसत घोंगडीवाला. ए राधे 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 ग, तुला पुसत घोंगडीवाला. ए राधे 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 ग, तुला पुसत घोंगडीवाला, तुला पुसत घोंगडीवाला, तुला पुसत घोंगडीवाला. ए राधे, वासुदेव माझा पिता आणि देवकी माझी माता. राधे चल, राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. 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 राधे चल, राधे चल, राधे चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. सारं गोकुळ फिरून पाहू, सारं गोकुळ फिरून पाहू. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, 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 गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, महारुद्र हनुमान की जय, सब संतन की जय, सनातन हिंदू धर्म की जय, भारत माता की जय.
भजन हे एक निमित्त, पण माधवीताईंचा हेतू असा की भजन तर व्हावंच, पण सगळ्यांनी एकत्र येऊन गेट टुगेदरचा त्याला जास्त फील त्यांनी दिला होता. त्यामुळे सगळ्याजणी अगदी मनमुराद आनंद लुटत होतात. असाच आनंद द्या आणि आनंद घ्या. सगळ्यांची जेवणाची वेळ झाली होती. हे सगळं होईपर्यंत साधारण सव्वा वाजला. आमरस पोळीचं जेवण होतं. त्यांच्या बागेतले आंबे, त्याचा रस त्यांनी काढला होता. इथे छान मऊसूद सुंदर पोळ्या केल्या होत्या. बाकरवड्या अशा आणलेल्या होत्या. इथे अळूची वडी इथं दिसत आहे, ती पण एकांनी आणलेली होती. छान वांग बटाटा असा सुंदर रस्सा केला होता. मसाले भात इथे केला होता आणि माधवीताईंनी घरच्या आंब्याचं लोणचं घातलेलं होतं आणि सगळ्यांनी मनसोक्त जेवण केलं, त्याचा आनंद घेतला, कारण सगळ्यांना भूक लागली होती. आग्रह बघा इथे कसा चाललेला आहे. अशा पद्धतीने आमचा दिवस खूप छान गेला. एक अगदी कायम आठवण राहील. त्यांनी परत सांगितलं की पुढच्या वर्षीसुद्धा भजन जूनमध्ये सुरू करायचं आहे, तेव्हासुद्धा हा कार्यक्रम आपला असतो, तेव्हा सगळ्यांनी नक्की या. आणि सगळेजण आले त्याबद्दल त्यांनी सगळ्यांचे आभार मानले आणि अशा सगळ्या गाठीभेटी घेऊन आम्ही तिथून निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. धन्यवाद.